जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, बेलवंडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. तर आज आपण एक अतिशय सुंदर आणि मनोरंजक, विद्यार्थ्यांना आवडणारा खेळ आपण या ठिकाणी घेत आहोत. खेळ आहे, माझ्यासमोर प्लॅस्टिकचे ग्लास आहेत आणि त्या ग्लास आपण या ठिकाणी दोन विद्यार्थी घेतलेले आहेत आणि माझ्या हातामध्ये दोन फुगे आहेत. हा फुगा फुगवून या ठिकाणचा ग्लास या ठिकाणी फुग्यातली हवा सोडून ग्लास मांडायचा आहे. असा आपण हा मनोरंजक खेळ घेणार आहे. तरी आता आपल्याला या इयत्ता तिसरीच्या सृष्टी फुंदे आणि कल्याणी कायगुडे या दोन मुली हा खेळ आपल्याला करून दाखवणार आहेत.
पहिला दोन ग्लास होता.
एकदा जर का आपल्याकडून ग्लास पडला तर उचलायला खूप अवघड जातं, त्यामुळे ग्लास न पडता. छान, व्हेरी गुड. हाताचा अंगाचा स्पर्श करायचा नाही. अरे काय म्हणा की काहीतरी. सोहम नाव आहे त्याचं. कोण जिंकणार आहे? कोण जिंकणार?